विदर्भ न्यूजची विशेष बातमी. परतवाडा ते घटांग मार्गावरती भीषण अपघात. यामध्ये 2 महिला ठार तर 25 ते 30 प्रवासी जखमी झाल्याची माहिती. एसटी महामंडळाच्या परतवाडा ते तुकईथड या बसला झाला अपघात. परतवाडा ते धारणी रस्त्यावरती एसटी महामंडळाची बस जात असताना चालकाचा तोल जाऊन एसटी महामंडळाची बस दरीमध्ये कोसळली. यामध्ये 2 महिला जागीच ठार झाले असल्याची प्राथमिक माहिती पुढे आलेली आहे. अनेक प्रवाशांमध्ये 25 ते 30 प्रवासी गंभीररित्या जखमी होऊन भीषण अपघात झाल्याची धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. मृतकांमध्ये इंदू गनात्रे वय वर्षे 60 राहणार मोरी तहसील खकनार, तर ललिता चिमोटे वय वर्षे 30 राहणार बुरुजघाट तालुका अचलपूर या दोघींचा जागीच मृत्यू झालेला असून 25 ते 30 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. परतवाडा आगाराची बस परतवाडा ते तुकईथड MH 07 C 9479 या क्रमांकाची बस सेमाडोह ते जोहारकुंडच्यामध्ये हा अपघात घडलेला असून एसटी महामंडळाची बस 40 ते 50 फूट खोल दरीमध्ये कोसळल्याने हा अपघात घडला असल्याची माहिती चिखलदरा पोलिसांनी दिलेली आहे. चिखलदरा येथील पोलीस निरीक्षक आनंद पिदुरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये चिखलदरा पोलीस अधिक तपास करीत आहेत. जखमींना सेमाडोह येथील नागरिकांनी उपचारासाठी सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणण्यासाठी नागरिकांनी मदत केली. जखमी रुग्णांना सेमाडोह, परतवाडा, अचलपूर, Amravati या ठिकाणी उपचाराकरिता पाठविण्यात आलेले आहे, अशी प्राथमिक माहिती हाती येत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.